चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. आपल्या अमरावतीच्या मध्यस्थानी नवाथे या चौकापासूनच जवळ दोनशे मीटर अंतरावर असलेलं हे घर पंच्याण्णव लाख रुपयेमध्ये विक्री आहे. हे घर नवाथे चौकापासून गजानन मंदिराजवळ अगदी जवळ आहे. बघू शकता घरामधील हे गार्डन, खूप छान अशी ग्रीनरी आहे या ठिकाणी. या घरामधील जो प्लॉट आहे त्या प्लॉटची साईज पंधराशे स्क्वेअर फूट आहे आणि बाजू चौसष्ट बाय साडेबासष्ट म्हणजेच पंधराशे स्क्वेअर फूट उत्तरमुखी हा प्लॉट आहे. आणि या प्लॉटमध्ये सहा रूमचं घर बांधलं आहे. जवळपास साडेबाराशे स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं.